गिलास मग व्हिडिओ काढला का? गिलास भरा आधी.
भरले ना, सांडायची भीती वाटते.
कसे सांडते?
<laughs> मग काय तर. भरोसाच नाही त्यांचा. नाही का, हल नका ना, हसू नका. बाय बाय बाय, खालीच गेली.
मग तुम्ही आहे का? मी तेच म्हणत टाक ते दूध, दूध वापस टाक.
त्याला हालू लागते त्याला.
<laughs>
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका आजच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना good morning, good morning, good morning सगळ्यांना. तर सर्दीची सुरुवातीने आजची सकाळ झालेली आहे, कारण आता झालं इन्फेक्शन, थोडंफार इन्फेक्शन म्हणजे आपलं एलर्जी. तर सर्दी सुरू झाली आहे आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. म्हणलं आता व्हिडिओ काढायचा आहे, नेमकं व्हिडिओच्या टायमिंगलाच नाकन ते सगळं काय सांगू तुम्हाला मी, असा विषय नाही ते आपण जाऊ द्या, त्याचा रोजचंच आहे, त्याला कोण रोजचं म्हण आहे, त्याला कोण रडा असा विषय आहे. आणि आता रात्री आम्ही मस्तपैकी कोजागिरी पौर्णिमा केली, एकदम भारी दूध बीत शिवानीला मस्तपैकी एकदम एकदम टाकाटाक काम झालं होतं. आणि रात्री आम्ही वरती होतो, पण थोडे त्याचा व्हॉइस ओव्हर व्हिडिओ मी ॲड केलेला आहे, तो तुम्ही बघितलाच असेल नाही का. थांबा थांबा, हा काय सांगू तुम्हाला, आता सर्दी मला परत गैवान करून चालली इथं. तर ताई येणार होती, तर ताईचं कॅन्सल झालेलं आहे, कारण थोडीशी तब्येत बरोबर नाही, त्यामुळे तिला थोडंसं पोस्टपॉन केलेलं आहे, मागं पुढं झालेलं आहे, पण येईलच, नक्की येणार आहे असा विषय. तर तुम्हाला सांगेन मी पुढं, तुम्हाला माहीत पडेल काय आहे काय नाही तर. आणि अजून एक विषय, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची पुढं, तर तुम्हाला सांगणार आहे लवकरच पुढं. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, काय वाटेल ते करून घ्या आता तुम्ही. आणि मस्तपैकी आणि आपल्या व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा कमेंट करायला विसरत नका जाऊ, कमेंट करा कुठून बघताय तर. आणि तुम्हाला आमच्या घरातलं कुठलं कॅरेक्टर आवडतंय, म्हणजे कुठलं कोण आवडतंय सर्वात जास्त, ते पण कमेंट करा. आता मी तुम्हाला थोड्या वेळात भेटतो, कारण थोडंसं मला अनकम्फर्टेबल वाटतंय, कारण मला नाकातनं त्रास होतोय आणि तोंडातनं बोलतोय तरी पण थोडाफार त्रास हे होतोय, कारण मी आता 2-3 गोळ्या खाल्ल्या तरी पण ॲलर्जीचा नेहमीचाच प्रॉब्लेम झाला आहे. सकाळी सकाळी ॲलर्जी उद्भवली, जाणवली, लगेच सुरू झाली, असा विषय. आलोच.
जाड झाले जाड.
मित्रांनो, हिच्यामध्ये ही जाड झाली आहे, तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये सांगा. बघा बरं कशी परेशान करते.
मला वाटत नाही
मग मम्मी येणार होती, पण आज मम्मीच्या इथं कॅन्सल झालेलं आहे.
हा.
हा,
मग काय तर यायला पाहिजे होता आज.
पण तू जाड मला कशालाच वाटत नाही शिवाजी, जशी तशी जाड झाली, उगाच जाड झाली.
अरे मी जाड झाले मरणाची. आता माझं वजन असं वाढलं असं माहिती का?
वजन चेक करायला पाहिजे.
हम्म.
हिला झोप आलेली, तुम्हाला सांगतो, झोपेतून उठवलंय, व्हिडिओ शूट करू म्हणलं, नंतर बघू बाकी काय. एवढं दांगडं तुला झोप कशी येते बरं शिवानी?
झोप कशी येते मला? जेवण केलं का पहिलं?
मग उद्या भाचा येणार, मग भाच्याला भेटणार, मग कसं वाटन, काही नाही, काही आहे का नाही आनंदाची आतुरता. ती येणार होती, तिचं कॅन्सल झालं आता, ती म्हणते 2-3 दिवसांनी येणार आहे मी, बघू आता ती काय म्हणते.
आतुरता. 2-3 दिवसांनी येणार आहेत ना.
हां,
आता थोडी येणार.
मग
आज यायला पाहिजे. आज आले असते तर मग मी अशी झोपून थोडी राहिले असते.
आहे का, आहे का, आहे का, आहे का? आळस, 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 आळस हा माणसाचा शत्रू आहे.
नाही काय, आता 12 वाजले.
12 वाजलेत, पप्पा दुकानात गेलेत, मी घरी आहे. तर मी घरी का आहे त्याचा रिझन मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर तोपर्यंत ते स्टिकर दाखव ना, ते दाखव ना. ते मी काहीतरी केलेलं आहे बघा, रील्ससाठी एक शॉर्टकट काम केलेलं आहे. मला
जाड झाले, मला चिडचिड व्हायला लागली माहिती.
चिडचिड व्हायला लागली. हे बघा,
welcome
मी हे गरीब म्हणजे आपल्या घरच्याच प्रिंटमध्ये काढलेले.
लाडक्या बाच्याच्या मामाच्या घरी.
लाडक्या बाच्याचं मामाच्या घरी आगमन असं आहे. कसं वाटतं हे सांगा बरं नक्कीच.
मी काय म्हणले माहिती का? लाडक्या बाच्याच मामाच्या घरी आगमन. झोपलो इथं, उठून बसलो इथं, पाय <laughs> मारतोय.
आणि तुम्हाला सांगतो,
मस्त मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. शिवानी मस्त खाऊन पिऊन सगळ्या गोष्टी करून आहे आणि नवऱ्याला उपाशी बसला तरी कळत नाही नवरा उपाशी आहे का काय आहे.
मग तुम्ही वरती टाइम
ते पाईपच तुटला वरचा, ते छोटा नाही तू कपडे धुते, ते पाईपच तुटला त्याच्याकडून, ते पाईप तुटला, त्यातून पाणी दगदग दगदग वाहू राहिलं.
कोणता? हा, तेच म्हणलं पाणी कसं काय यार, कसं काय तुम्हाला कळत नाही का?
जाऊ दे आता, ते पण नवीन टाकून द्या ना, टाकी आपली वर जाणार आहे, त्याच्या बी वर टाकी जाणार आहे. हां, तर तुम्हाला फायनली मी ज्या गोष्टीची वाट बघायला लावतोय ती गोष्ट सांगणार आहे.
मग आता आपल्याला कपडे कुठं धुणार आपण?
बाथरूममध्ये.
वरती.
हां, तर मित्रांनो सध्या आता खूप अडचण होऊ लागलेली आहे. हे बघा, येडी कशी चाळे करते. येडं नाही करावं, करमत नाही करत तुला मम्मी घरात नाही तर करमत का?
मला
मग करमत मला बी नाही करत आता. मम्मी दगदग व्हायला लागली, असं व्हायला लागलं, तसं व्हायला लागलं, थोडा त्रास होतो मम्मी नाही.
करमत तर नाहीच, काय करता, तुमचा तरी टाइम निघून जातो. माझं काय हो, घरात बसायचं नुसतं की नाही गेल्या आणि झोपायचं, थोडंसं काम करायचं, नुसतं बसायचं.
त्यांची हातोडी तुटली, ती हातोडी वेल्डिंग मारायला गेले.
अरे यार, तुम्ही काय आणले त्या थैलीत तसलं लोखंडाचं?
पाना बिना पाना आहे ते टाकी खोलायचं.
खोलायला लागतो टाका.
तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, मी पुढे सांगणारच आहे काय काय नाही तर काय विषय चालू आहे. तर आमच्या घरात अजून एक विषय चालू आहे, कारण तुम्हाला माहिती आहे आता की आमच्या सध्याच्या पुरत्या 2 रूमा आहेत.
हा,
2 रूमा आहेत, पण 2 रूमामध्ये ठसका केला किंवा काय झालं तर बाळाला ठसका जमत नाही.
बाळाला प्रॉब्लेम आहे.
मग
बाळाला नाही, बाळाला बाळ तर एक वेळेस, पण बाळाच्या आईला नाही जमणार.
आईला नाही जमत, बाळाला जमतो.
हा का?
बाळाला आईला जमतो पण बाळाला नाही जमत.
असं का?
बाळाला त्रास होतो ठसक्याचा, सगळ्या गोष्टीचा. तिखट जर केलं तर तिखटाचा त्रास होतो, मग त्याला ते गोष्टी नाही जमत. मिक्सर जमत नाही, ते घाबरतो ना, त्या गोष्टी नाही जमत.
हा हा.
मग आता आपल्या घरामध्ये छोटंसं बाळ येणार आहे आणि परत पण आता शिवानी त्याचं म्हणजे शिवानीचं पण तुम्हाला माहिती आहे, तर शिवानीचं पण बाळ येणार आहे.
छोटस बाळ आता पण येणार आहे आणि परत.
तर 1 मिनटं झालं, कोणाचा तरी कॉल येतोय, लगेच तुम्हाला भेटतो.
कंपनीचा फोन होता. तर मित्रांनो, आता घरामध्ये लहान लेकरं येणार म्हणजे जागा पाहिजे, जागा पाहिजे आणि त्यांचे कपडे वाळू घालायला सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम, सगळ्या गोष्टींचे इश्यू.
आणि जरी आपण वरती
तर त्यामुळे मी एक डिसिजन घेतलेला आहे पुढे, तो मी तुम्हाला सांगणार आहे की अजून काय विषय तो सांगतो मी तुम्हाला.
कंप्लीट झालं,
कंप्लीट नाही झाल्यावर दाखवान मी थोडंफार काय चालू होतं, कारण सध्या आता तोडफोड चालू केलेली आहे. हां, तोडफोड चालू केलेली म्हणजे तुमचा विषय तुम्हाला समजला असेल.
तोडफोड चालू आहे. वरती तोडफोड, खाली झोप घेते मी तरी पण.
हां हां, मग तरी बी खाली झोप घेणं चालू आहे. मम्मी तिकडेच आहे, मम्मीला पण माहीत नाही ही गोष्ट, पण मम्मीला माहीत पडल्यावर मम्मी म्हणते वा वा छान छान, हे काय केलं तुम्ही,
दरवाजाला.
असा काही विषय आहे. आणि आता घरामध्ये आवरावर, कारण तुम्हाला माहिती आहे शिवानीचं पण आता वेळ येणारच आहे लवकर, तर त्यासाठी पण जागा पाहिजे खूप मोठी. तर सध्या तरी मोठं बाहेर तरी घराचा विषय नाही आहे, पैशा पाण्याचा विषय, तो सगळ्या गोष्टीचा सगळीकडे अडचण आहे.
आणि ताईचं लेकरू तरी आता
तर तरी पण ॲडजस्टमेंट करून काहीतरी पोटाला चिमटा मारून काहीतरी करण्याचं काम चालू आहे आमचं.
ताई थोडे दिवस राहते मग तर बाळ पण थोड्या दिवस राहील ना, पण मग आपलं तर लाईफ टाईम राहणार आहे ना इथं.
हां, मग त्याला नको का, तुला तर शिफ्टच करणार आहे मी आता.
मग त्यामुळे त्याला त्याची
तर तुम्हाला सांगायला हरकत नाही, आता तुम्हाला डायरेक्ट बोलून टाकतो मी काय तर. मी स्वतः कॅमेरा चालू करतो, कॅमेरा पुढे बोलतो.
मी लई वरती जात होते ना, तुम्ही बंदच करून घेतला.
हां हां, शिवानीला डायरेक्ट वरती शिफ्ट करून टाकायचं आहे आता.
किचन पण वरती का?
सगळं सगळं टोटल टोटल छोटंसं म्हणजे EMIवरचं जुगाड केला मी छोटासा, त्यानेच काम करणं चालू आहे. म्हणलं कसं आहे, दैन होण्यापेक्षा ते हप्ते भरलेले पुरते,
बरं झालं किचन किचन जरुरीच होतं आपल्याला, माहिती का आता.
दैन झाल्यापेक्षा हप्ते भरलेले पुरते आहेत, ती गोष्ट नाही आहे.
हम्म.
त्याच्यामुळंच मी एक काम केलेलं आहे, आता तुम्हाला सांगतो काय आहे तर, थांबा एक मिनिट. हां, दैन होण्यापेक्षा एक विषय झालेला आहे की बाबा काय करायचं आहे, शिवनला काय वाटतंय,
आपल्याला अजून एक रूम पाहिजे.
आम्हाला अजून एक रूम पाहिजे. तर त्या रूमच्या विषयीवरती काम चालू झालेलं आहे. तुम्हाला मी काम दाखवतो काय चालू आहे काय नाही. तर बाकी तुम्हाला आता ताई तर येणारच आहे, भरपूर पाहुणे येतात, रावळे सगळेजण येतात, पाहुणे विषय तर तो असतो, पाहुणे वगैरे सगळे येतात, तर त्यासाठी जागा पाहिजे भरपूर, आणि जागा आम्हाला थोडी कमी पडत होती. त्या हिशोबाने मी हे काम म्हणजे करायचा विषय घेतलेला आहे. थोडं EMI वगैरे थोडं काहीतरी ऑप्शन होईल त्याच्यावरती, पण ते ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहेत असं मला वाटतं, नाही का?
हम्म.
हां, तर ते सुरू करण्याचा विषय चालू आहे आणि ते आता सुरू झालेलं आहे.
चालू तर झाले.
तर काय सुरू झालेलं आहे काय नाही काय चालू आहे ते तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवणार आहे, टेन्शन घेऊ नका. आणि अजून एक विशेषतः गोष्ट, आत्ता माझं थोड्या वेळाने रिचार्ज संपणार आहे, तर माझं नेटसुद्धा बंद होणार आहे, पण तरी पण मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल, काहीतरी विषय करेल, टेन्शन नका घेऊ. चेहरा बघा माझा कसा झाला आहे, काळपटलेला चेहरा झाला आहे, कारण फिरून फिरून तिकडे हॉस्पिटलच्या तिकडे चकरा मारून मारून सगळं वैताग आलेला आहे मला.
हम्म.
आता ताईला आणायला जायचं आहे, अजून खूप सारे कामं आहेत माझ्या मागं, तुम्हाला काय सांगावं, सगळं शेअर करतो मी माझ्या फॅमिलीसोबत, काहीच लपून ठेवत नाही.
तर आपल्या गोळ्या, तर आपल्याला गोळ्या आणावं लागत्या.
पण तुम्ही सगळेजण मला एकदम पॉझिटिव्हली कमेंट करतात, मला खूप भारी वाटतं, मला तेच सगळ्यात जास्त पॉवर भेटतं, सगळ्यात जास्त प्रेरणा भेटते त्या गोष्टीमधून, काही विषय नाही.
हे.
रात्री रात्री कोजागिरी पौर्णिमेचं दूध एकटीच पिली.
एकटी. वा.
मग मला थोडंसं कधी दिलं मित्रांनो.
हा, सगळ्यात कमी तर मीच घेतलं, कारण मला ते आवडत नाही, त्यात लय जास्त असतं ते काजू बदाम.
आवडत नाही हा कोणता विषय शिवानी?
आवडत म्हणजे मी तर रोजच पितेच ना.
काय पिती?
मग.
आवडत नाही असा विषय असतो का मित्रांनो, सांगा बरं.
आवडतं पण माझी जास्त नाही आवडत.
अवघडच काम आहे हे, वेगळ्याच दुनियामधली हे काय म्हणतात त्याला, एलियन म्हणू शकतो आपण करू. तर मित्रांनो आता काय चालू आहे काय नाही ते तुम्हाला मी पुढे दाखवतो.
काय?
बघा टक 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 आवाज येतो बघा, आला का आवाज? आता तुम्हाला दाखवतो मी काय चालू आहे काय नाही, तुम्हाला माहीत पडेल पुढं. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांनी छानसं म्हणजे एक कमेंट करा आमच्या फॅमिलीबद्दल, नाही का. भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. चला बघा इथं आपलं बाथरूम येणार आहे. इथं कॉलमचं काम चालू आहे, इकडे बी काम चालू आहे. आणि ही टाकी किती दिवसापासून म्हणतो घेऊन जा घेऊन जा घेऊन जा, तर घेऊन जात नाही. आता आज फोन करतो आणि त्या टाकीची विल्हेवाट लावतो आता. असं काहीतरी काम चालू आहे आमचं बघा. आणि त्यांची इथं गटरामध्ये हातोडीच पडली बघा. झाल्यानंतर दिसेल तुम्हाला कसं होईल कसं नाही तर. बघा असं काहीतरी काम चालू आहे. मस्तपैकी बघा पुरा घामाघूम होऊन खाली आलोय, जस्ट खाली आलो. तुम्हाला वरचं बी दृश्य दाखवलं काय काय नाही. तर हे बघा पप्पा बी आले आता, पप्पा आले कामावून. इकडे बघा ही शिवानी,
खाना खाना पडेगा ना.
खायचा वेळ चालू आहे आता.
तुम्ही तर सकाळपासून जेवण नाही केलं.
मस्तपैकी जेवण हा
सकाळपासून जेवण नाही केलं घरी असं.
जेवणच नाही केलं मी सकाळपासून, कारण मी वर होतो. वर तुम्हाला ते तिकडे जरा निरीक्षण करावं लागतं ना, ते तिकडे वर होतो, वर बसलो होतो थोडा टाइमपास करीत.
खाऊ घालते.
तर बघू आता काय आहे काय नाही. तर लय हालत खराब होती, लय लय राडा होतो माहिती का, हालत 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 खराब खराब.
अरे बोलताय नाही त्यांना आज काय झालं.
तर चला आता जेवण घ्या सगळेजण, भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सबस्क्राईब करा चॅनलला. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कळवा. आणि ताई येणार नाही तिचं वेगळेच, आता बघू आपण काय आहे काय नाही ते तुम्हाला सुद्धा माहीत पडेल.
जेवण करा तुम्ही तुमच्या घरी, आम्ही आमच्या
जेवण करा सुद्धा, तुम्ही तुमच्या घरी जेवण करा, मी माझ्या घरी जेवण करतो. तर बघू आता पुढची अपडेट तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत देईल. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा. चला येतो, भेटतो नवीन एका व्हिडिओसोबत.
तुम्ही पण जेवण करा.
काय म्हणणं आहे शिवण तू?
लय डोकं दुखतंय माझं आता.
डोकं दुखायला वरती लई बेकार डाड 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 आवाज.
डोकं म्हणजे आवाजचा नाही विषय, मी तर मस्त
आणि आपल्या बाळासाठी एक छानसं नाव कमेंटमध्ये सांगा, मस्तपैकी छान नाव सांगा. बेबी बॉईज नेम्स लिस्ट, पटापटा पटापटा लिस्ट टाका, पटापटा पटापटा नावं सांगा, काय नाव ठेवायला पाहिजे सांगा बरं. म्हणजे मामाकडून एक नाव, कारण शिवांश सध्या चालू होतं नाव, त्यानंतर एक रुद्र होतं, माझ्याकडून इराज होतं.
शिवांश माझं फेवरेट आहे ते.
मग आता तुम्ही पण सजेस्ट करा त्या हिशोबाने आपण
मला खरं तर ध्रुव एक आवडत होतं, राज एक आणि शिवांश. शिवांश माझंच आहे, म्हणजे फेवरेट आहे, मला ठेवायचं होतं.
बघा नाव असं होतं. आणि पप्पांनी सजेस्ट केलं तर दक्ष, दक्षचं लक्ष.
दक्ष, वाव, दक्ष पण भारी.
हां, तर नाव सजेस्ट करा कमेंट बॉक्समध्ये. आता भेटतो थोड्या वेळाने, भूक लागली, सकाळपासून जेवण नाही आहे. चला बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर, मस्त.
झोपलाय, झोप.